सध्या शाळांना सुट्ट्या लागण्याची वेळ आली असून सुट्ट्या लागायच्या अगोदर ठिकठिकाणी 15 दिवसांचे ग्रीष्मकालीन क्रीडा शिबिराचे आयोजन केले जात आहे. त्याप्रमाणे दर्यापूर शहरातील प्रतिष्ठित समजली जाणारी प्रबोधन हायस्कूल या शाळेच्या पटांगणामध्ये गेल्या 10 दिवसापासून शिबिर सुरू असून या शिबिरात जवळजवळ ग्रामीण व शहरातील एकूण 500 विद्यार्थी वेगवेगळ्या खेळामध्ये सहभागी झाले आहेत. या शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना रोज सकाळी दानदात्यांच्या माध्यमातून वेगवेगळा पौष्टिक अल्पहार दिला जातो. याच पार्श्वभूमीवर प्रबोधन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष रवी गणोरकर व त्यांचा गणोरकर परिवार यांच्या वतीने शिबिरातील 500 मुलांना पावभाजीचा नाश्ता भाऊ गणोरकर यांच्या हस्ते शुभारंभ करून सर्व मुलांना व शिक्षकांना पावभाजी अल्पोपहार दिला. त्याबद्दल संस्थेचे प्राचार्य दत्तात्रय रेवसकर यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन माजी शिक्षक हिरुडकर, उपमुख्याध्यापिका श्रीनाथ, पर्यवेक्षिका भिसे यांच्या उपस्थितीत सत्कार केला. यावेळी उपस्थित सर्वांचे महाविद्यालयाचे उपप्राचार्य नरेंद्र गोंडाने यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. यावेळी क्रीडा शिक्षक निखिल बुंदिले, लालसिंग राठोड, क्रांती गेहेरवाल, हरीश माहुरे, रामराजा जवळकार आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Daryapur.